नवीन घरात आमचं कालच शिफ्टिंग झालेलं आहे. या घरात आमची पहिली सकाळ. घरामध्ये सध्या खूप पसारा आहे. सर्व सामानही जागच्या जागी लावायचं आहे. सर्वात आधी मी ओटा स्वच्छ करून घेतला आणि गॅस पण नवीनच आहे, त्यामुळे गॅसची पूजाही केली. गॅसवर थोडं दूध उतू घातलं. नंतर आम्ही वास्तुशांती करणारच आहोत. आज दीप अमावस्या असल्यामुळे देवांना छान स्वच्छ करून देवारात स्थापन केलेलं आहे. हा पहा माझा छान छोटासा देवारा. माझी खूप इच्छा होती की असा देवारा असावा म्हणून, ती इच्छा आज माझी पूर्ण झालेली आहे. दीप अमावस्या असल्यामुळे दिव्यांचीही पूजा केलेली आहे. माझ्याकडे छान पितळीच्या समई पण आहे, पण सामानामध्ये ना सध्या त्या मिळत नाही आहे, त्यामुळे मी दिव्यांचीच पूजा केलेली आहे. पहिलाच दिवस असल्यामुळे देवांसाठी प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. या शिराचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही एकदा तरी नक्की पहा. मंदिराच्या बाजूला छान स्वामींसाठी पण जागा मिळालेली आहे. स्वामींचा मस्त फोटो लावलेला आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलेलं आहे. छान दिवे पण लावलेले आहे. घरामध्ये अशी पूजा केल्यामुळे वातावरण पॉझिटिव्ह राहते आणि मनही प्रसन्न होते. हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.